नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शुक्रवार. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव म्हैस बाजारामध्ये. तर शकील भाई यांच्या दावणीला. शकील भाई, नमस्कार.
नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय. किती म्हशी आणलेल्या आहेत आपण आज?
25 म्हशी आणल्या आज.
25 म्हशी आणलेल्या आहेत का?
25 म्हशी आपल्या माझा डेअरी फार्म 4 महिन्यापासून 7 महिन्यापर्यंत.
बरोबर. बरोबर. तर कसा आहे बाजार वगैरे आजचा?
बाजार आता चांगला आहे.
बाजार चांगला आहे आजचा.
पाऊस पाणी पडल्यामुळे जरा भाकड म्हशीवर गिऱ्हाईक थोडं चांगले चालले.
बरोबर. आले का शेतकरी बांधव कोणते?
हो, भरपूर आले आपल्याकडनं. युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या नांदेड शेतकरी आले.
बरोबर, नांदेडचे शेतकरी आलेले आहेत मित्रांनो.
अगोदर आपल्याकडून 5 म्हशी घेऊन गेले ते, आज परत दुसऱ्यांदा आणले.
बरोबर. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण शकील भाई यांचा पूर्ण लाईव्ह व्यवहार तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. आता कशा कशा भावाने जातं इथं?
आता यामध्ये आपल्याकडे 60,000पासून 80,000 रुपयापर्यंत म्हैस उपलब्ध आहे.
बरोबर. किती किती महिन्याचे जाते?
4 महिन्यापासून 7 महिन्यापर्यंत आहे.
4 महिन्यापासून 7 महिन्यापर्यंत आहेत. तर बरोबर, पाहू शकता शेतकरी बांधवांना, एकदम क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. भाकड म्हशी आहेत. ज्या आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या आणि दुधाच्या जर म्हशी खरेदी करायची असेल किंवा बाकड म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. पाहू शकता, कमीत कमी 24 ते 25 म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहेत. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. आणि आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून शकील भाई यांचा नंबर टाकलेला असतो. पाहू शकता आपण, तुम्हाला दाखवतो मी, पुढून दाखवतो तुम्हाला. आता यामध्ये 3 महिन्याच्या, 4 महिन्याच्या आणि 5 महिन्याच्या अशा भाकड म्हशी उपलब्ध आहेत मित्रांनो. बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट असतात की आम्हाला लागण म्हशी पाहिजे, तर तुम्हाला मी लागण म्हशींचा बाजार दाखवतो मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या या ठिकाणी मित्रांनो याच्या किमतीत या तुम्हाला 60,000पासून 65, 70, 75 हजाराच्या भावाने या तुम्हाला म्हशी वगैरे भेटणार आहेत. पाहू शकता क्वालिटी म्हशींची, जातीवंत म्हशी मित्रांनो एकदम. पाहू शकता शेतकरी बांधवांनो, किमती तुम्हाला 60, 65, 75 अशा भावाने या ठिकाणी लागण म्हशी भेटतील. आणि जर दुधाच्या पाहिजे असेल मित्रांनो तर तुम्हाला लाखाच्या वरती तुम्हाला म्हशी भेटतील मित्रांनो, चांगल्या दुधाच्या. आणि घोडेगाव बाजार म्हटलं गेलं तर मुर्रा जातींचा बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी जास्त मुर्रा म्हशी जास्त पाहायला भेटेल तुम्हाला. आता 4-4, 5-5 महिन्याच्या लागलेले आहेत, पाहू शकता आपण. हे पहा, पूर्ण म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो. तर येऊ शकता तुम्ही या ठिकाणी.